नमस्ते, मी Ramesh Javir, खरसुंडी, माणदेश. पक्षी निरीक्षणातील एक अनुभव सांगत आहे. आज मी मिटकी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी एका तळ्यावर आलो आहे आणि तळ्यावर मला रोहित पक्षी काही दिसू पाहत आहेत. एक रस्त्यावरून जात असताना एक दिसलाय, त्याचं व्हिडिओ किंवा फोटोग्राफ काय मिळतोय का प्रयत्नात आहे. टिटव्या ओरडत आहेत, काही आडई आणि तिची पिल्लं या तळ्यामध्ये विहार करत आहेत. बघूया पक्षी निरीक्षणातील एक अनुभव. हळूहळू मी चाललेलो आहे. काही बदकं, सोनेरी बदकं या तळ्यामध्ये आहेत आणि पोहत पोहत चाललेले आहेत. दरम्यान एक फ्लेमिंगो तथा रोहित पक्षी मला दिसला, पण आता काही दिसना झालाय. काही पांढरी बदकं पण आहेत पहा, पांढरी बदकं आहेत. माणदेशामध्ये काही बाबळीची झाडं जास्त आहेत. पांढरी बदकं हे कुठून आलेत काय माहीत नाही. घसरून पडलो पहा मी थोडं. पक्षी निरीक्षणातील एक अनुभव. बदकं नाहीशी झाली, पण पांढरी बदकं मात्र दिसत आहेत. अगदी सुंदर दृश्य या तळ्यामध्ये पाहायला दिसत आहे. फ्लेमिंगो तथा पांडव पक्षी कुठंतरी गायब झाला, पण बदकं आणि सोनेरी बदकं, पांढरी बदकं आणि सोनेरी बदकं मात्र पाहायला मिळाली.